विदर्भातल्या अमरावती शहरातून विमानसेवा सुरू झाली. सोलापूरची विमानसेवा ठप्प का? यावर कोण उत्तर देईल का? सोलापूरच्या लोकांना राजकीय नेते प्रत्येक वेळेस गाजर का दाखवतात? सोलापूरकर खोट्या आमिषाला आणि स्वतः स्वार्थाला बळी का पडतात असा प्रश्न पडलाय. देश स्वातंत्र्य होण्याअगोदर Solapur 3 दिवस स्वातंत्र्य भोगत होता. हा इतिहास रचणारा Solapur मागे का पडतोय? सोलापूरची जनता इतकी मुरदाड झाली आहे का असं वाटायला लागलंय. सोलापूरच्या विमानसेवेचं पंतप्रधान यांनी उद्घाटन केलं होतं, मात्र अमरावतीच्या विमानसेवेचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते होत खुद्द या मान्यवरांनी विमानाने मुंबई ते एअरपोर्टवरून अमरावतीसाठी रवाना झालेत. सोलापुरात विमानसेवाबाबत सोलापूरकरांनी राज्य सरकारचे घोडे मारलंय का असा प्रश्न उपस्थित सोलापूरकर करतायत. पाहूया जनक्रांती न्यूजचा Solapur आणि अमरावती विमानसेवेचा तुलनात्मक प्रवास.
Solapur जिल्हा काँग्रेस पक्षाच्या काळात राजकीयदृष्ट्या केंद्रस्थानी होता. यापूर्वीच्या काळात सोलापूरला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीपद मिळवत राज्याचं नेतृत्व केलं. सोलापूरचा हातमाग उद्योग जगभरात प्रसिद्ध होता. सोलापुरी चादर आणि सोलापुरी टॉवेल आजही जगात मागणी आहे. जगात सर्वात जास्त साखर कारखाने Solapur जिल्ह्यात असताना Solapur जिल्ह्याच्या मागाहून विदर्भातील अमरावतीला मुंबईतून विमानसेवा सुरू झाली. सोलापूरच्या विमानसेवेचं उद्घाटन युगपुरुष म्हणवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऐन निवडणुकीत केलं. यावर सोलापूरचे नेते यांनी याचं मार्केटिंग करत मते मिळवली आणि निवडूनही आले. प्रत्येक नेता निवडून येण्या अगोदर आणि निवडून आल्यानंतरच विमानसेवा सुरू करणार अशा ठाम आश्वासन गेल्या 50 वर्षांपासून देत आहेत. नुकतेच सोलापूरचे पालकमंत्री म्हणून जबाबदारी मिळवलेले माण खटाव विधानसभेचे आमदार जयकुमार गोरे यांनीही तेच आश्वासन दिलं, मात्र विमानसेवा काही सुरू झाली नाही. Solapur आणि अमरावतीच्या विमानसेवांबद्दल बोलायचं झालं तर Solapur जिथे चादरी आणि डाळिंब जगप्रसिद्ध आहेत आणि जगात सर्वात जास्त साखर कारखाने असलेला जिल्हा Solapur, अमरावती विदर्भाचं गौरवशाली शहर. पण प्रश्न असा आहे, अमरावतीत विमानसेवा सोलापूरच्या आधी का झाली आणि सोलापूरच्या नेत्यांनी दिलेली आश्वासनं का फक्त हवेतच राहिली?
इथं जर एक स्वतंत्र रिफ्युल स्टेशन असलं की कनेक्टिव्हिटी सगळ्या गोष्टी सोप्या होतील, रिफ्युलिंगला मदत होईल आणि त्यासाठी आपले कलेक्टर विशेष पाठपुरावा करतायत. नागपूर ऑथॉरिटी असो, HPCL company असो आणि स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब याच्यासाठी इनिशिएटिव्ह घेत आहेत. आज संध्याकाळी देखील 5:30 वाजता जी बैठक होते त्यात हा विषय चर्चेला होईल आणि लवकरच मिळेल. एक साधारणतः महिन्या दोन महिन्याच्या 100% विमानसेवा सुरू होईल.
विमान सेवा अंतिम टप्प्यामध्ये आहे. लवकरच विमान सेवेची गोड बातमी आपल्याला देऊ. चर्चा झालेली आहे, त्या अनुषंगाने अंतिम टप्प्यामध्ये असलेलं काम आहे. लवकरच गोड बातमी तुम्हाला येईल.
Solapur च्या विमानतळाची तुलना केली तर Solapur पासून 7 किलोमीटर अंतरावर होटगी रोडवर विमानतळ आहे. 1948मध्ये संरक्षक दलाने ते बांधले. पुन्हा 1987मध्ये व्यावसायिक वापरासाठी पुनर्बांधणी. 2009मध्ये किंगफिशर रेडने मुंबई Solapur उड्डाण सुरू केले, पण 2010मध्ये ही सेवा बंद झाली. पुन्हा 29 सप्टेंबर 2024ला Solapur विमानतळ पुन्हा सुरू झालं, पण नियमित उड्डाण अजूनही वेटिंग लिस्टवरच. बोरामणी येथे नवीन ग्रीनफील्ड विमानतळाचं नियोजन आहे. 650 हेक्टर जमीन, 310 कोटी रुपये खर्च, पण हे सगळं कधी होणार हे आता आपल्या लोकप्रतिनिधींना विचारावं लागेल, नाहीतर विचाराच. अमरावती विमानतळ अमरावतीपासून 15 किलोमीटर अंतरावर आहे. हे 2000च्या दशकात बांधलं आणि 2019मध्ये स्टार एअरने नियमित सेवा सुरू केली. विमानसेवा मुंबई, नागपूर आणि इतर शहरांसाठी नियमित उड्डाणं. उडान योजनेमुळं अमरावतीचं विमानतळ फुल स्पीडवर सुरू झालं. आधुनिक सुविधा आणि उडानच्या पाठबळामुळे अमरावतीचं विमानतळ Solapur च्या पुढे गेलं. Solapur चे विमानतळ जुनं पण उड्डाणं नाहीत. अमरावतीचे विमानतळ नवीन आणि उड्डाणं नियमित. Solapur च्या नेत्यांचं आश्वासन, लवकरच उड्डाण सुरू होतील, पण कधी? Solapur वर खरंच अन्याय झाला का, की फक्त नेत्यांचे आश्वासनं हवेत उडाले? पाहूया. औद्योगिक आणि सांस्कृतिक महत्त्व. Solapur हे कापड, बिडी, डाळिंब आणि सांस्कृतिक वारशांचं केंद्र. इथली लोकसंख्या अमरावतीपेक्षा जास्त, तरीही विमानसेवा नाही. का? कारण नेत्यांचं विमान सभेतून सभेत उडतं, विमानतळावर नाही. गेल्या 15 वर्षात Solapur च्या नेत्यांनी किती वेळा विमानतळ लवकरच सुरू होईल असं सांगितलं? आम्ही मोजायला थकलो. प्रत्येक निवडणुकीत विमान येईल हे आश्वासन येतं आणि निवडणूक संपली की नेते फ्लाईट मिस करतात. Solapur जिल्ह्याचं आर्थिक नुकसान विमानसेवेअभावी. Solapur चे उद्योजक, व्यापारी आणि विद्यार्थी पुणे मुंबईवर अवलंबून. वेळ आणि पैसा वाया. पण नेत्यांना काय, ते तर हेलिकॉप्टरमधून फिरतात.
सोलापूरच्या स्वातंत्र्य सैनिकांनी देशासाठी बलिदान दिलं, पण आज सोलापूरच्या विकासाचं विमान का उडत नाही? अमरावतीने विमानसेवेत बाजी मारली, पण सोलापूरही मागे राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं? सोलापूरवर अन्याय झाला का आणि नेत्यांनी आता खरंच काम करावं का? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Jankranti News Solapur.